नमस्कार मित्रांनो, 10 मिनिट्स PYQ सिरीजमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण या ठिकाणी सेकंड पार्ट चालू करूयात. सो स्टार्ट करूयात आपला पहिला क्वेश्चन. भारतीय उपराष्ट्रपती संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे विचारलं होतं ना. सगळ्यात महत्त्वाचं एक्झाममध्ये तुम्ही ना ह्या गोष्टी लक्षात ठेवायचा की हा शब्द कोणता वापरला आहे, चुकीचा आहे की बरोबर आहे, तर हे लक्षात असू द्या. या ठिकाणी चुकीचं विचारलं आहे, सो बी केअरफुल. त्याच्यामध्ये पहिलं विधान तुम्हाला दिलं होतं की ते लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी पात्र हवेत. आता या ठिकाणी हा शब्द तुम्हाला रॉंग दिलेला आहे, लोकसभा. बघा, हे जी कंडिशन आहे ही राष्ट्रपतीसाठी असते. जर का तुम्हाला प्रेसिडेंट राष्ट्रपती बनायचं असेल तर तुम्ही लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी पात्र हवेत, आणि जेव्हा तुम्हाला व्हाईस प्रेसिडेंट उपराष्ट्रपती बनायचं असेल तर तुम्ही राज्यसभा इलेक्ट होण्यासाठी पात्र हवे. म्हणून पहिलं स्टेटमेंट रॉंग आहे. डेफिनेटली पहिलं रॉंग आहे तर पहिलं ऑप्शनमध्ये येणारच आहे आपलं, एवढं लक्षात ठेवा. सेकंड होतं की त्यांची बडतर्फी लोकसभा आणि राज्यसभेतील सदस्याच्या बहुमताने पारित ठरावाद्वारे केली जाते. आता तुम्ही लक्षात घेतलं असेल तर आर्टिकल 64च्या हिशोबाने जे आपले व्हाईस प्रेसिडेंट असतात ते राज्यसभेचे पदसिद्ध सदस्य चेअरमॅन असतात. मग जर उपराष्ट्रपतीला काढायचं आहे तर कुठेतरी राज्यसभेला जास्त पॉवर असणार आहे, म्हणून दोघं ठिकाणी बहुमत नसणार आहे. कळतंय का? म्हणून लक्षात घ्या की राज्यसभेमध्ये प्रभावी बहुमत आणि लोकसभेमध्ये सिंपल बहुमत, यातून आपण उपराष्ट्रपती पदाला पदावरून काढतो. सो सेकंड स्टेटमेंट पण रॉंग आहे. ओके, एवढं असू दे की हे दोघांसाठी सारखं नाहीये. आणि उपराष्ट्रपती पदाला रिमूव्हल ग्राउंड नाहीये. जसं राष्ट्रपती पदासाठी इम्पिचमेंट ऑफ कॉन्स्टिट्यूशन हा ग्राउंड आहे, घटनेचा भंग, तसं उपराष्ट्रपती पदासाठी असं काही ग्राउंड दिलेलं नाही, हे पण लक्षात असू द्या. आणि ते कितीही वेळा पुन्हा निवडणुकीसाठी पात्र आहे हे विधान ॲब्सोल्युटली बरोबर आहे. भारताचे राष्ट्रपती असू द्या की भारताचे उपराष्ट्रपती असू द्या, कितीही वेळा इलेक्शन लढवण्यासाठी पात्र असतात. अमेरिकेमध्ये तुम्ही गेलात तर अमेरिकेमध्ये राष्ट्रपती जास्तीत जास्त 2 वेळा त्या इलेक्शन लढू शकतो. तिकडं 4 वर्षाची टर्म असते. म्हणजे अमेरिकेमध्ये राष्ट्रपती 4 + 4 जास्तीत जास्त 8 वर्षासाठी त्या ठिकाणी इलेक्ट होऊ शकतात, पण भारतामध्ये तशी अट नाही आहे. म्हणून तिसरं स्टेटमेंट राईट आहे. तुम्हाला विचारलं काय रॉंग वगैरे, म्हणून आपला आन्सर येणार आहे अ आणि बी. ओके, सिम्पल क्वेश्चन होता, एवढा काही हे नव्हता. एक थोडं लक्षात असू द्या व्हाईस प्रेसिडेंटबद्दल. व्हाईस प्रेसिडेंट हा घटनेच्या भाग 5 मध्ये मेन्शन केलेले असतात. ओके, आणि व्हाईस प्रेसिडेंट हे पद आपण अमेरिकेकडून किंवा USA कडून घेतलंय. तुम्हाला इकडे कन्फ्यूज करू शकता, कॅनडाकडून घेतलं, बट अमेरिकेकडून आपण हे पद घेतलेलं आहे. आणि आर्टिकल 66 मध्ये त्यांच्या निवडणूक किंवा त्यांच्या सेवा शर्ती किंवा त्यांची पात्रता दिलेली आहे. तर आर्टिकल 66 या लक्षात असू द्या. आर्टिकल 63च्या हिशोबाने आपल्याकडे व्हाईस प्रेसिडेंट असतात. आर्टिकल 64च्या हिशोबाने व्हाईस प्रेसिडेंट हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. आणि आर्टिकल 66 जे सांगतोय त्या अंतर्गत त्यांची पात्रता दिलेली आहे. आणि या पात्रतेमध्ये सांगितलं होतं की ते एक तर सिटीजन पाहिजे भारताचे, त्यांचं एज हे 35 एज पाहिजे आणि ते राज्यसभेचे निवडणूक येण्यासाठी पात्र हवे. या ठिकाणी राज्यसभा सांगितलंय, लोकसभा नाही, एवढं केअरफुल असू द्या.
त्यांच्यासाठी आर्टिकल 64 जे महत्त्वाचं आहे ते. त्या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे कलम आहे उपराष्ट्रपती संबंधात, ते आपण बघू. आत्ताचे उपराष्ट्रपती लक्षात असू द्या, जगदीप धनखर हे 14वे उपराष्ट्रपती. आपल्याला फक्त एक बेसिक विचारू शकता, वन लाईनर की कितवे रँक विचारू शकता, तर 14th आहे एवढं लक्षात असू द्या. वन लाईनरमध्ये खूप वेळ आपल्याला फॅक्च्युअल गडबड करतो. आणि ऑगस्ट 2022मध्ये त्यांची अपॉइंटमेंट झालेली आहे. आणि जर का तुम्ही ऑर्डर ऑफ प्रेसिडेंट्स, हा पण एक फेवरेट क्वेश्चन आहे आयोगाचा, ऑर्डर ऑफ प्रेसिडेंट्समध्ये रँक सांगा, तर पहिले राष्ट्रपती येतात आणि दुसरे उपराष्ट्रपती येतात. मग दोन स्टेटमेंट सिंपल बनवू शकतात की सध्या भारताचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून जगदीप धनखर हे आहेत. आणि सेकंड स्टेटमेंट बनवू शकतं की ऑर्डर ऑफ प्रेसिडेंटमध्ये उपराष्ट्रपतीचं सेकंड रँक येतो. थर्ड स्टेटमेंट बनवू शकते की व्हाईस प्रेसिडेंट पद आपण अमेरिकेकडून घेतलेलं आहे. चौथा स्टेटमेंट येऊ शकतो की व्हाईस प्रेसिडेंट जे आर्टिकल 63 मध्ये मेन्शन आहे, जे भाग 5 संबंधार्थ कसे स्टेटमेंट बनवू शकता. So be careful. त्याच्यामध्ये पहिले राष्ट्रपती, दुसरे उपराष्ट्रपती, तिसरे पंतप्रधान, चौथे राज्यपाल असतात त्यांच्या विदिन स्टेटमध्ये आणि पाचवं माजी राष्ट्रपती. तर ऑर्डर ऑफ प्रेसिडेंट एक महत्वाचं आहे. या ठिकाणी आर्टिकल महत्वाचे बघा, आर्टिकल 63 मध्ये भारताचे उपराष्ट्रपतीबद्दल बोलले, तर आर्टिकल 64 राज्यसभेचे प्रसिद्ध अध्यक्ष असतात त्याबद्दल मी बोललोय. आर्टिकल 65 जर का त्यांचे पद रिक्त झाले तर त्यावेळेस उपराष्ट्रपती राष्ट्रपती म्हणून कार्य करतात ते. आर्टिकल 66 त्यांच्या निवडणूक, त्यांच्या सेवा शर्ती संबंधी आहे. आणि आर्टिकल 67 त्यांचा कार्यकाल आहे, ते किती वेळा निवडून येऊ शकतात. ही बेसिक गोष्ट आपण ऑलरेडी बघितली आहे. ओके, सेकंड क्वेश्चनकडे जाऊ. बघा मित्रांनो, खालील विधान विचारात घ्या, है ना. एक सिंपल क्वेश्चन होता की कोणते विधान विचारात घ्या आणि परत विचारले बिनचूक काय. आता या ठिकाणी गडबड नाही करायची. बिनचूक म्हणजे कोणी तुम्हाला काय विचारलंय, राईट स्टेटमेंट विचारलंय. ओके, बिनचूक म्हणजे राईट असते एवढं लक्षात असू द्या. सो कोणता राईट आहे ते विचारलं होतं. सो पहिलं स्टेटमेंट बघा, लोकसभेचे 84 जागा हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. तर पहिलं स्टेटमेंट राईट आहे मित्रांनो. तुम्ही जर का लोकसभेमध्ये बघितलं तर लोकसभेमध्ये 84 जागा ह्या अनुसूचित जाती म्हणजे SC साठी रिझर्व आहे आणि 47 जागा आहे ST साठी रिझर्व आहे. हे लक्षात असू द्या. हा आकडा लक्षात ठेवायचा असेल तर तुम्ही 847 असं लक्षात ठेवू शकता. हा 4 कॉमन घ्या, म्हणजे 84 जागा आणि 47 जागा असे दोन तुमच्या सेपरेट बनतील. हे 84 जागा जी पहिली 84 जागा तुमची असू शकते, म्हणजे 847 तुम्ही लक्षात घेतलं तर त्यावरून तुम्हाला एक रिकॉल करण्यासाठी एक सिंपल पडू शकतं. त्यामध्ये 84 जागा आणि 47 जागा असं लक्षात असू शकतं. तर ही पहिली SC साठी रिझर्व आहे आणि ही ST साठी. तर हे दोघं स्टेटमेंट राईट आहे. ओके, तुम्हाला बिनचूक विचारले राईट पाहिजे, म्हणजे हा पर्याय कट होतो. ओके, खाली तिसरं बघा, उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये अनुसूचित जमातीसाठी लोकसभेसाठी राखीव जागा नाहीत. इम्पॉर्टंट स्टेटमेंट आहे. जर का तुम्ही UP आणि बिहार या ठिकाणी गेला तर UP बिहारमध्ये SC अनुसूचित जमातीसाठी राखीव जागा नाही, म्हणजे ST साठी राखीव जागा नाही असं सांगितलंय. तर तिसरं विधान पण बरोबर आहे. फक्त चौथं विधान या ठिकाणी चूक दिलेलं आहे. चौथं विधान या ठिकाणी चूक दिलं आहे तुम्ही.
काय चौथं विधान ते बघा. 2008 मधील परिसीमनानंतर महाराष्ट्रातील लोकसभेच्या आधीच्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या राखीव असलेल्या जागात कोणतेही बदल झाले नाही. आता ज्यावेळेस असलं काही माहीत नसलं ना तरी पण एक लक्षात द्या, या ठिकाणी कोणतेही बदल झाले नाही असं काही एक्स्ट्रीम वर्ड आलेला आहे एक तर, आणि तसं बदल झाला होता. आपण बघतो की आपण डिलिमिटेशन कमिशन फॉर्म करतो, तर 2008 नंतर महाराष्ट्रामध्ये कंपोजिशन चेंज झालं होतं SC STचं, म्हणून चौथं विधान चूक आहे. ओके, सो लक्षात असू दे, इकडं ऑल ऑफ the above ऑप्शनला जाऊ नका. पॉलिटीमध्ये ऑल ऑफ the above ऑप्शनची नादात खूप वेळेस नसतं, एखादा तरी पॉलिटीमध्ये हा असा सब्जेक्ट आहे की तुम्हाला टू the point माहीत पाहिजे अशी अपेक्षा असते, म्हणून ऑल ऑफ the above खूप वेळेस नसतं. त्या आयोगाला एक प्रिसाईज आन्सर तुमच्याकडे एक्सपेक्टेड आहे, म्हणून ऑल ऑफ the above न करता या ठिकाणी ऑप्शन सी हे बरोबर आहे. ऑप्शन हे वालं म्हणजे आपलं हे ऑप्शन अ ब क, सॉरी ऑप्शन अ ब क बरोबर आहे आणि हे ऑप्शन चुकीचे, एवढं लक्षात घ्या. ओके, थोडक्यात बघू आपण काय सांगितलं यामध्ये. सो पहिलं स्टेटमेंट येतं अनुसूचित जातीसाठी आणि अनुसूचित जमातीसाठी किती जागा राखीव आहे, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं 84 7 तुम्ही लक्षात येऊ शकता आणि यानंतर तुम्हाला राहील. आता दिल्लीमध्ये बेसिक एक्स्ट्रा फॅक्ट थोड्या, दिल्लीमध्ये लोकसभेसाठी 7 जागा आणि राज्यसभेसाठी 3 जागा आहे. दिल्लीमध्ये तुम्ही बघाल 7 + 3 आहे लोकसभा आणि राज्यसभेसाठी. महाराष्ट्रामध्ये 48 आणि 19 आहे. लोकसभेसाठी महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहे आणि राज्यसभेसाठी 19 जागा आहे. आणि तिसरं उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेच्या 80 जागा आहे आणि राज्यसभेच्या 31 जागा आहे. हा मोठं राज्य असल्यामुळे UP बद्दल विचारतात आणि महाराष्ट्राबद्दल आपल्याला माहीत पाहिजे, एवढं लक्षात असू द्या. ओके, आणि एवढं लक्षात असू द्या की UP मध्ये 80 जागा आहे ना, UP मध्ये टोटल 80 जागा आहे. तर 80 जागा जर UP मध्ये असतील लोकसभेच्या तर बिहारमध्ये 40 जागा आहे. तर हे विधान आलेलं आहे स्टेटमेंट की UP मध्ये असलेल्या जागांच्या अर्धी जागा बिहारमध्ये. ओके, सो UP मध्ये किती जागा? 80 जागा. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या किती जागा? 48 जागा. बिहारमध्ये किती? तर UPचे अर्धे म्हणजे किती? 40 जागा. आता काय काय स्टेटचे तुम्हाला माहीत पाहिजे. ओके, कलम 79, 80 आणि 81 हे तीन कलम महत्वाचे. कलम 79 संसदबद्दल महत्वाचे आहे. ओके, संसद जेव्हा तुम्ही बोलता तीन गोष्टी येतात, एक तर प्रेसिडेंट येतात संसदेमध्ये, एक व्हाईस प्रेसिडेंट येतात आणि एक president vice president, sorry Lok Sabha, Rajya Sabha आणि प्रेसिडेंट हे तीन गोष्टी संसदेमध्ये येणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण संसद बोलतो, संसदेमध्ये लोकसभा येणार आहे, राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा या तीन गोष्टीची मिळून संसद बनते. हे महत्त्वाचा पॉईंट आहे, एक्झाममध्ये लक्षात ठेवा. या तीन गोष्टींना मिळून संसद बनलेली असते. त्याच्यानंतर आर्टिकल 80 मध्ये राज्यसभेसंबंधित तरतूद आहे आणि आर्टिकल 81 मध्ये लोकसभेसंबंधित तरतूद आहे. इक्वली इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. ओके, आणि आपला एक क्वेश्चन बघू लास्ट क्वेश्चन आजचा की कोणतं कथन योग्य आहे. परत तुमचं मेन फोकस कोणतं पाहिजे तर योग्य कथन विचारलंय, सो पहिला फोकस त्याच्यावर पाहिजे. पहिलं बघा, भारतीय राज्यघटनेच्या सातव्या अनुसूचीमध्ये, सेवन शेड्यूलमध्ये तीन सूचीची लिस्ट दिलेली, बरोबर आहे. बघा, आपल्याकडे आर्टिकल आपलं जे आपलं भारतीय राज्यघटनेचं जे सेवन अनुसूची आहे त्यामध्ये आर्टिकल 246 अंतर्गत आपल्याकडे तीन लिस्ट दिलेलं आहे. यामध्ये एक केंद्र सूची, एक स्टेट लिस्ट आणि एक समवर्ती सूची येते. केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची. म्हणून पहिलं विधान ॲब्सोल्युटली बरोबर आहे. पहिल्या याच्यामध्ये आपल्याला तीन सूची दिलेल्या आहे आर्टिकलमध्ये. सेकंड लक्षात घ्या की अनुच्छेद 249 नुसार कायदा करण्याचा शेषाधिकार केंद्राकडे देण्यात आला आहे. बघा, एक्झामच्या प्रेशरमध्ये तुमचा क्वेश्चन रॉंग होऊ शकतो. या ठिकाणी तुम्हाला वाटेल की शेषाधिकार तर बरोबर केंद्राकडे है ना, हे विधान तर या ठिकाणी राईट आहे की शेषाधिकार केंद्राकडे, काहीच कन्फ्युजन नाही. बट या ठिकाणी चुकवलं काय, तर आर्टिकल या ठिकाणी चुकवलेलं आहे. Okay, so be careful. Article 248 मध्ये असं सांगितलंय की शेषाधिकार कोणाकडे असणार आहे, तर शेषाधिकार हे केंद्राकडे असणार आहे, एवढं लक्षात असू द्या. पण आर्टिकल 249 मध्ये सांगितलंय का? नाही, म्हणून हे विधान चुकीचं आहे. म्हणून परत same all of the above ऑप्शनमध्ये जाऊ नका, एक्झाममध्ये तुम्हाला गडबड होईल आणि तुम्ही ऑल ऑफ the above ऑप्शनमध्ये जाल, पण हे ऑप्शन चुकीचं ठरेल. हे ऑप्शन राईट आहे, कळते? All of the above option हे चुकीचं ठरेल, कारण की शेषाधिकार हे आर्टिकल 248 मध्ये म्हटलंय. जेव्हा आपण 1935चा कायदा बघतो तर 1935च्या कायद्यामध्ये जे शेषाधिकार होते ते कोणाकडे होते? गव्हर्नर जनरलकडे होते. ओके, जेव्हा आपण कॅनडाकडे बघतो, कॅनडाकडे पण जे शेषाधिकार आहे ते केंद्राकडे आहे, कारण की आपण सेंट्रल स्ट्रॉंग असण्याची टेंडन्सी आपण कॅनडाकडून घेतलेली. पण जर तुम्ही अमेरिकेमध्ये गेला तर शेषाधिकार हे राज्याकडे असतं, एवढं लक्षात घ्या. ओके, आणि तिसरं स्टेटमेंट लॉजिकल आहे, थोडंसं मी विचार केला तर, की आपण 42वी सातव्या अनुसूचीमध्ये तिन्ही सूचीमध्ये सर्वात जास्त बदल सातव्या आणि 42व्या घटनादुरुस्तीने करण्यात आले, हे बरोबर आहे. तुम्ही सेव्हन शेड्यूलमध्ये सगळ्यात जास्त चेंजेस जर विचार केला असेल तर ती सातवी घटनादुरुस्ती आणि 42वी घटनादुरुस्ती यानुसारच केले आहे, एवढं लक्षात घ्या. कारण की तुम्हाला कळेल वगैरे आपण जे मिनी कॉन्स्टिट्यूशन सात आपण 42वी घटनादुरुस्ती म्हणतो त्यानुसार पण बरेच चेंजेस केले. मग या ठिकाणी परत इम्पॉर्टंट फॅक्ट, आर्टिकल 240 याच्यामध्ये 246 मध्ये आपल्याकडं सेव्हन्थ अनुसूचीमध्ये आपल्याकडं केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची हे जे तीन लिस्ट होत्या ना, हे 1935च्या ऍक्टमध्ये आल्या होत्या. आपल्याला माहिती आहे 1935च्या कायद्यामध्ये आपण केंद्र सूची, राज्य सूची आणि म्हणजे फेडरल लिस्ट, स्टेट लिस्ट आणि कंकरंट लिस्ट असं केलं होतं, त्यानुसार आलं होतं. सो हे एक लक्षात असू द्या. राज्यघटनेमध्ये भाग 11 येते ना, भाग 11 लक्षात असू द्या. It is related to centre स्टेटचं relation. त्याच्यामध्ये आर्टिकल 2 245 255 हे लेजिस्लेटिव्ह रिलेशन संबंधी आहे, लेजिस्लेटिव्ह रिलेशनबद्दल आहे. आर्टिकल 248 रेसिडरी पॉवर आहे. क्वेश्चनमध्ये आपल्याला फिरवलं होतं, आर्टिकल 249 दिलं होतं, सो केअरफुल असू द्या. त्याच्यानंतर 42व्या घटनादुरुस्तीनुसार आपण म्हणतो ना की खूप सारे चेंजेस केले आपण सेव्हन शेड्यूलमध्ये, तर 42व्या घटनादुरुस्तीने आपण राज्य सूचीतून समवर्ती सूचीमध्ये काही विषय टाकले होते, त्यांची लिस्ट दिली आहे. त्यामध्ये एक शिक्षण, एज्युकेशन महत्त्वाचं आहे, एक जंगल आहे, वजन व मापे, वन्य प्राणी आणि पक्ष्यांचे संरक्षण आणि सर्वोच्च आणि उच्च न्यायालय सोडून बाकी अन्य न्यायालयाचे प्रशासन आणि त्यांचे संघटन, म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस, त्याच्यामध्ये ऑर्गनायझेशन ऑफ ऑल कोर्ट पण एक्सेप्ट सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट. सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट सोडून बाकी सगळ्या कोर्टचे ऑर्गनायझेशन त्यांचं स्ट्रक्चर ते सगळं केलं होतं. सो हे 5 विषय तुम्हाला माहीतच पाहिजे, तुम्हाला माहीत पाहिजे ॲक्युरेटली, कारण की खूपच विचारता की 42व्या कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटने आपण स्टेट लिस्टमधून कन्करंट लिस्टमध्ये कोणते 5 विषय टाकले होते. सो एज्युकेशन, जंगल, वजन मापे, वन्य प्राणी संरक्षण आणि सर्वोच्च न्यायालय संबंधित, सर्वोच्च उच्च न्यायालय सोडून बाकी न्यायालयाचे प्रशासन, घटना आणि संघटन. ओके, सो आपण कंटिन्यू राहूया या सिरीजमध्ये. होपफुली करतो की तुम्हाला ही सिरीज आवडत असेल. So thank you.